नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन व बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं अभियंता महोत्सव अभियंता सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम कैलासवासी महादेव अण्णा अवताडे मंगळवेढा यांच्या स्मरणार्थ गेली अकरा वर्ष आम्ही भरवीत असून दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी शनिवारी सकाळी दहा वाजता परत पुन्हा बारावा हा सोहळा आम्ही शोभा हॉल राजाराम नगर येथे घेत आहोत. सदर कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन जतचे विद्यमान आमदार माननीय विक्रमदादा सावंत व माननीय सुरेशदादा शिंदे यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून त्याचबरोबर त्याचबरोबर माननीय समाधान आवताडे आमदार मंगळवेढा यांच्या शुभ हस्ते मान्यवरांचा, अभियंत्यांचा व इतर मान्यवरांचा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम आम्ही या कार्यक्रमाला माननीय आमदार गोपीचंद पडळकर शेठ हे कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवणार असून सदर कार्यक्रमास डॉक्टर रवींद्र आरळी, श्रीमंत शार्दूलराजे डफळे, मार्केट कमिटीचे चेअरमन माननीय सुजयनाना शिंदे, मंगळवेढ्याचे एम डी माननीय सचिन जाधव साहेब, माननीय विक्रमदादा ताड, आर पी आयचे माननीय संजयदादा कांबळे, जिल्हा परिषदचे माजी सदस्य माननीय सरदारदादा पाटील, आमचे मित्र डॉक्टर वैभव ताड व आमचे मित्र अभिजित ठोंबरे पुणे, त्याचबरोबर मंगळवेढ्याचे उद्योगपती कन्हैया हजारे, उमदीचे आमचे नेते माननीय संजय तेली, माननीय प्रभाकर भाऊ जाधव, आमचे जवळचे मित्र माननीय अतुलजी कांबळे, श्रीकांतजी शिंदे, मनसूरभाई खतीब व अमितभाई दुधाळ, किरण शिंदे, लक्ष्मण जक्कोन व मंगळवेढ्याचे अबुबक्कर सुतार व तालुक्यातील विविध पक्षाचे नेते, मान्यवर, पत्रकार बंधू, टी व्ही चॅनल रिपोर्टर यांच्या या मान्यवरांच्या उपस्थित सदर कार्यक्रम आम्ही संपन्न करणार असून सदर कार्यक्रमामध्ये आपल्या जत तालुक्यातील सिव्हिल सुशिक्षित सुशिक्षित बेकार अभियंते यांचा सत्कार सो समारंभाचा सोहळा आम्ही घेणार आहोत. मोक्षगुंडम सर विश्वेश्वरैया जयंतीनिमित्त सांगली जिल्ह्यामध्ये सांगलीला ही जयंती पंधरा तारखेला प्रतिवर्षी होते. तालुक्याच्या इतर ठिकाणी आपल्या आपल्या वेळेनुसार ह्या महिनाअखेरच्या आत ह्या जयंती आम्ही घेत असून सदर कार्यक्रमामध्ये तालुक्यातील सर्व सुशिक्षित बेकार अभियंते, त्याचबरोबर सर्व विविध खात्याचे सार्वजनिक पाटबंधारे, छोटे पाटबंधारे विभाग, पंचायत समिती, या सर्व अभियंत्यांचा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम आम्ही गतवर्षी प्रत्येक वर्षी करीत असून यावर्षी त्याचप्रमाणे करीत आहोत. त्याचबरोबर बांधकाम कामगारांना ज्या सोयीसुविधा सुविधा या शासनाच्या वतीनं जे मिळतात त्या सोयीसुविधेच्या दृष्टिकोनातनं एक सुरक्षा संच पेटी व भांड्याचं एक किट त्या दिवशी आम्ही ह्या मान्यवरांच्या हस्ते आम्ही वाटप करणार असून सदर कार्यक्रमास बांधकाम कामगारांनी व सर्व शाखा अभियंता, डेप्युटी इंजिनियर, कनिष्ठ अभियंता व सुशिक्षित बेकार अभियंता म्हणजे सुबे यांनी जास्तीत जास्त <clears throat> संख्येने उपस्थित राहून सदर कार्यक्रम हा आनंदोत्सव, हा अमृत महोत्सव म्हणजे अभियंता महोत्सव आपण सर्वजण मिळून साकार करायचा आहे. त्याचवेळी पत्रकार बंधूंचा, टी व्ही चॅनल रिपोर्टरवाल्यांचा सुद्धा आम्ही बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं सत्कार करणार असून सदर कार्यक्रमाचं नियोजन माननीय अर्शद गौंडी, मोहसिन गौंडी, समीर शेख, सोन्याबापू वाघमोडे, संजय पात्रूट, मकबूल संधी, मकबूल शेख, रेहान गौंडी, इरफान गौंडी, परशुराम शिंदे व निवृत्ती जाधव हे सर्व करणार असून तालुक्यातील मजूर सहकार सोसायट्या व कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे सर्व सभासद, बांधकाम कामगार, महिला बंधू भगिनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून सदर कार्यक्रम हा व्यवस्थित होण्याच्या दृष्टिकोनातून सर्वांनी प्रयत्न करून उपस्थित राहावे अशी माझी आग्रहाची नम्र विनंती आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.